नमस्कार, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊज पीसचा रियूज बघत आहोत आणि ही जुनी राईस बॅग घेतलेली आहे, तिचा पण रियूज आपण इथे करणार आहोत. तर त्याचं माप मी तुम्हाला दाखवते. तर बघा, नऊ बाय नऊ इंचाचा स्क्वेअर कट करून घेतलेला आहे, म्हणजे चौकोन गोणीचा, आणि तोच आपण ब्लाऊज पीसवर ठेवून घेतलेला आहे. ब्लाऊज पीस फोल्ड केलेला आहे, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन पार्ट स्टी कटिंग होतील त्यासाठी फोल्ड करून ठेवलेला होता. तर तसेच मी आपल्या varshafashion या चॅनलवर या अगोदर पण खूप सारे sling bag, shoulder bag bag travelling bag, shopping bag, D I Y purse खूप सारे व्हिडिओ आहे, हँडबॅग वगैरे, टिफिन बॅग, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. आता अस्तरसाठी मी जुन्या साडीचेच कापड घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही शॉपिंग बॅगचा किंवा मॅक्सी शर्ट कुठलाही अस्तर म्हणून वापर केला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर मी इथे साडीचा कपडा सर्वात खाली मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहे. ओके, तर चला आता आपण मशीनवर जाऊया. शिलाई मशीनवर अगोदर मी सर्वात अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जाईल. आणि अशा प्रकारे व्यवस्थित कडेकडेने अगोदर स्टिचिंग करून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये टाचणी पण काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा तिरप्या तिरप्या पण टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून गोणी मजबूत राहील. मैत्रिणींनो, मी अशा आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे दोन्ही पण अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आता यानंतर फ्रंटच्या पार्टसाठी आपल्याला दोन इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तिथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे, म्हणजे चेन जी की टेलरिंग मटेरियलमध्ये पाच रुपयाला अवेलेबल होते. तर ही जी चेन आहे ही पाच रुपयाला अवेलेबल होते, तर तीच आता आपण व्यवस्थित लावून घ्यायची आहे. ती कशी लावायची ती पण तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तसेच तुम्हाला varshafashion या चॅनलवर blouse design, D I Y खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आपल्या varshafashion या, या चॅनलवर आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की varshafashion नावाच्या पुढे सबस्क्राईबचं बटन असतं ते क्लिक करा आणि त्याच्यानंतर ऑलवरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून घंटीचं जे बटन असतं तिथे ऑलवर प्रेस करून ठेवलं की मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येते. ओके, आणि व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघा आता अस्तरसाठी पण मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही क्लॉथ घेऊ शकता. शॉपिंग बॅग जरी घेतली तुम्ही, कापडी शॉपिंग बॅग असं पॉकेटला अस्तर म्हणून लावण्यासाठी तरी पण चालेल.
तर यानंतर मी उरलेले ब्लाऊज पीसचंच कापड घेतलेलं आहे, ते अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि हे साडेतीन चार इंच किंवा साडेचार इंच रुंदीचं तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्याकडे जेवढा कपडा अवेलेबल असेल तसं कट करून घेतलं तरी पण चालेल. तर मी इथे साडेचार इंच रुंदीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आपल्याला तिथे फ्रिल अटॅच करायची किंवा मग झालरवाली पिशवी बनवायची. एका ताईची रिक्वेस्ट पण होती की झालरवाली पिशवी बनवून दाखवा म्हणून, तर त्याच्यासाठीच मी हा एक आयडिया व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून त्या ताईंना पण त्याचा उपयोग होईल आणि त्यांना पण आयडिया येईल की कशा पद्धतीने आपण फ्रिल लावू शकतो. तर बघा अशा पद्धतीने ते जॉईंट जोडल्यानंतर अगोदर सर्वात अगोदर थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते धागे वगैरे बाहेर निघणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतल्याच्या नंतर आपण जे साडेचार इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे त्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जिथून आपण चेन बसवलेली आहे म्हणजे जी वरती जे मेन पॉकेट आहे आपलं त्याच्यापासून झिपरच्या खालून आपल्याला चेनला चुन्या पाडायला सुरुवात करायची आहे. तर लक्षात ठेवा, जिथे आपण चेन अटॅच केलेली आहे म्हणजे मेन चेन तिच्यावरती नाही लावायचं आपल्याला, तिच्यापासून खाली खालून सुरू करायचं आहे फ्रिल लावायला. तर व्यवस्थित बघा व्हिडिओमध्ये, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण अशा पद्धतीने हा व्हिडिओ बघून अशा प्रकारची slingbag, shoulderbag शिवू शकता.
तसेच तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अशा पद्धतीने मी यावरती डबल डबल टिपा मारून घेतलेला आहे. आता आपण हा पार्ट सुईचा करून बघूया. मी जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे कुठलीही लेस असेल तर ती तुम्ही घेतली तरी पण चालेल, कारण की माझ्याकडे अशा कलरचा जो ब्लाऊज पीस होता तो संपलेला आहे, त्यामुळे मी इथे गोल्डन कलरची साडीची लेस घेतलेली आहे. तर तिचाच आपण इथे बेल्ट म्हणून वापर करणार आहोत. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची लेस असली ती तुम्ही घेतली तरी पण चालेल. तर इथं बेल्ट तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती छोटा मोठा पाहिजे त्यानुसार माप घेऊन पण तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. तर मी इथे फिफ्टी वन इंच घेतलेला आहे, पन्नास इंच घेतला किंवा फोर्टी सेवन फोर्टी फाय तरी पण चालेल. पद्धतीने मी हा बेल्ट स्टिचिंग करून घेतलेला आहे आणि त्याला दोन दोन टिपा मारून व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण जे हँडल तयार केलेले होते यामध्ये आपल्याला हा ओवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे. अगेन दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी अगोदर इथे टाचणी लावून घेते.
तर दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने आपण जे हँडल बनवलेले आहे त्यामध्ये अशा प्रकारे ओवून घ्यायचं आहे आणि एक फोल्ड करून पुन्हा मी त्याला टाचणी लावून घेत आहे. ओके, आणि व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन टिपा मारून तयार करून घ्यायचं आहे.
तर बघा मग अशा पद्धतीने मी हे दोन्ही पण बेल्ट व्यवस्थित स्टिच करून घेतलेला आहे, जे हँडल बनवलं होतं आपण त्यामध्ये ओवून. आणि अशा पद्धतीने आपली ही slingbag shoulderbag बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी पॉकेट्स पण दाखवते. हे बघा, हा आहे आपला फ्रंट पॉकेट म्हणजे वरचं पॉकेट आणि हे आहे आपलं मेन पॉकेट. तर बघा तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, इतका सारा मोठा असा स्पेस आहे यामध्ये. आणि वरच्या कप्प्यात पण आपण मोबाईल ठेवू शकतो. तर दोन्ही पॉकेटमध्ये तुम्ही मोबाईल आरामात ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी स्लिंग बॅग बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा.